पाहुयात सविस्तर बातमी.
हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात शिपाई सेवकांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक यांच्या हस्ते शिपाई सेवकांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार आणि आदरातिथ्य करण्यात आलं. सेवक वर्ग हा सतत वर्ग, बेंच स्वच्छ करणं, ऑफिसमधील कामं, परिसर स्वच्छ करणं, प्रयोगशाळा स्वच्छ ठेवणं, प्रयोग मांडणं, कोणत्याही कार्यक्रमाची पूर्वतयारी करणं अशी एक ना अनेक कामं करत असतात. याची जाणीव ठेवून या कार्यक्रमावेळी सेवक वर्गाच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन आणि त्यांचा सत्कार करण्याचा यावेळी योजलं होतं. कोणतंही काम हलकं नाही, उच्च किंवा नीच नसतं. कोणतेही श्रम हे श्रमच असतात. त्याची किंमत ही सारखीच असते. फक्त कामाचं स्वरूप वेगवेगळं असतं. काम करणारा हा माणूसच असतो, याचा विचार करून माणुसकी जपणं हा एक संस्काराचा भाग आहे, अशा भावना प्राचार्य दीपा फाटक यांनी व्यक्त केल्या. या निरोप समारंभाच्या वेळी कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतामध्ये कॉलेज तसंच शिक्षक यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्राध्यापक महेश पाटील, प्राध्यापक दिलीप फुटाणे, ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, परीक्षा तसंच संस्कार आदींबाबत बहुमोल मार्गदर्शन केलं. प्राचार्य दीपा फाटक यांनी विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी आणि पुढील उज्ज्वल भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रिया कदम यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पर्यवेक्षक भानुदास बनसोडे यांनी केलं, तर आभार धन्यकुमार बिराजदार यांनी मानले. या प्रसंगी पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, आप्पासाहेब राऊत, सेवक ब्रह्मदेव ननवरे, दशरथ सन्नोळे, राहुल राजगे, राकेश पवार, प्रशांत गायकवाड, पंचफुला भोसले, जनाबाई लविंगिरे, रामा देशमुख, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.